नाही, मग इथे घेता येईल ना, इथं हा, इथं बघ. जेव.
ठीक आहे, नाही आवडत, नाही आवडत. ठीक आहे ना, करू ना.
हा.
माझे चुलते रमाकांतजी पालवे सिनियर पत्रकार आहेत कसाऱ्यातील. त्यांच्यासाठी मी काश्मीरवरून, माझी बिझनेस ट्रिप होती, तर त्यांना काश्मीरवरून जी काश्मीरची ब्युटी आहे, शिकारा, जी काश्मीरची सुंदरता आहे, तुम्ही काश्मीरमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिकड तिकडे त्याच शिकारामधून संपूर्ण काश्मीर फिरू शकता, डल लेक फिरू शकता. तर तीच शिकारा मी माझे चुलते रमाकांत पालवे यांना ती शिकारा गिफ्ट म्हणून देत आहे.
धन्यवाद.
शिकाराची मी प्रतिकृती आहे, तुम्हाला मी ती दाखवतो. You can see, काश्मीरची या ठिकाणी ब्रँडिंग आहे. आता थोड्याच दिवसापूर्वी राहुल गांधी सुद्धा ह्याच शिकारामध्ये प्रवास केला. सचिन तेंडुलकर असू दे किंवा बॉलिवूडमधील मोठमोठे सेलिब्रिटीज, शिकारा राईडचं महत्त्व खूप आहे काश्मीरमध्ये. तर ही शिकारा मी त्यांना गिफ्ट म्हणून देतो.